नमस्कार मंडळी, करोडपती किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पुरंदर तालुका येथील सिंगापूर या गावी साई हायटेक नर्सरीमध्ये, जिथं की आपल्याला जवळपास नारळापासून तर सफरचंदापर्यंत सगळी फळझाडं आपल्याला इथं उपलब्ध होतात. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे भारतरत्न सुभाष पाळेकर सर यांचं देखील या नर्सरीला योग्य वेळी मार्गदर्शन असतं किंवा त्यांचीसुद्धा शिफारस असते की जिथून आपण फळझाडं घेतली पाहिजेत. अशा नर्सरीत आपण आलेलो आहोत आणि एक एक करून आपण कोरडे सरांकडनं, जे या नर्सरीचे जे ओनर आहेत संजय कोरडे सर, यांच्याकडनं आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. आता आपण उभे राहिलेलो आहे आपल्या सफरचंदाच्या झाडापाशी. तर आपल्याकडे ह्या तीन लाईनी आहेत, प्रत्येकाची पाच पाच झाडं लावलेली आहेत. तर या पाचही झाडांचे तिन्ही व्हरायटीविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर आपण पाहू शकता हे सफरचंदाचं हरिमन 99 नावाची व्हरायटी आहे, जी हिमाचलमधील एका शेतकऱ्याने तयार केलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं की याला 3 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे फळं लागतात आणि याचं फळ थोडंसं गोल आकार असून सुरुवातीला लागल्याच्या नंतर ग्रीन कलरचं असतं आणि नंतर ते फळ रेड कलरचं होतं. एका शेतकऱ्याने संशोधन करून ही व्हरायटी तयार केलेली आहे. हरिमन शर्मा नावाचे शेतकरी आहेत हिमाचल प्रदेशमधील. आणि आपण पाहू शकता की हे झाड जे आहे याची वाढण्याची क्षमता हिमाचल प्रदेशापेक्षा आपल्याकडे डबल आहे. आता ह्याचं कटिंग ऑक्टोबरमध्ये केलं होतं, याला फळेही आली होती. आणि आता पाहू शकता तुम्ही हे झाड परत किती वाढले, किती मोठं झाले. आता परत ह्याची कटिंग करावी लागेल आपल्याला. म्हणजे
किती वर्षाचं झाड झाले?
हे झाड आता झालं 2 वर्षाचं. त्याच्यानंतर ही पुढची जी व्हरायटी आहे ही अण्णा म्हणून व्हरायटी आहे. तर ही अण्णा व्हरायटीचं फळ हे थोडंसं लंबोळकं असतं. त्याचं मी तुम्हाला फोटोमध्ये देतो की या झाडाच्या फळांचे फोटो लागले होते ते. आणि ही व्हरायटी खाण्यासाठी खूप गोड आहे आणि मार्केटमध्येही खूप चांगल्या प्रकारे चालते. विद्यापीठाने तयार केलेली व्हरायटी आहे ही. आपली 45 टेम्परेचरला चांगल्या पद्धतीने सेट होते. याची वाढ पाहू शकता तुम्ही.
एकाच वेळेस लावलेले झाड आहेत का सगळे?
हो, तिन्ही झाडं एकाच वेळेस लावलेले आहेत. त्याच्यानंतर ही आपली साईडची व्हरायटी आहे, जिचं नाव डोरसेट गोल्डन म्हणून आहे. ही डोरसेट गोल्डन नावाची व्हरायटी एक डोरसेट गोल्डन नावाच्या महिलेने तयार केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचं नाव डोरसेट गोल्डन हे पडलेलं आहे. ही व्हरायटीला वर्षातून 2 वेळाही फळं येतात काही ठिकाणी. आपल्याकडे अजून तसं झालेलं नाही आहे, आमचे प्रयोग चालू आहे त्याच्यावरती. आलं तर नक्कीच आपण सर्वांना कळेल. आणि याचं फळ गोलाकार असून ते गोल्डन कलरचं असतं फळ पूर्णपणे.
आता याचं कुठला एखादा शेतकरी आहे का जेणेकरून मोठ्या प्रमाणात लावलेला आहे?
हो, आपल्या इथं पिसवरेमध्ये एक शेतकरी आहेत कोलते म्हणून, त्यांनी लावलेलं आहे. 350 झाडं लावलेली आहेत. पुन्हा त्याच्यानंतर अजून एक शेतकरी आहेत, त्यांनी जवळ 1500 झाडं आपल्याकडून नेऊन 2 वर्षापूर्वी लागवड केलेली आहे. त्यांचंही आता चांगल्या पद्धतीने बाग तयार झालेली आहे. नेरेच्या जवळचे शेतकरी आहेत ते. हे आपण पाहू शकता सफरचंदाची रोपं आहेत, जे आत्ता मी तुम्हाला झाडे दाखवली त्याची रोपं आहेत. ही हरिमन 99 व्हरायटीची रोपं आहेत. आत्ता रोपांची वाढ जवळजवळ 3.5 फुटापेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर हे अण्णा व्हरायटीची रोपे आहेत तिकडली आणि हे डोरसेट गोल्डनची रोपे आहेत. रोपांची क्वालिटी पाहू शकता सगळेजण.
किती वर्षात फळं लागतं त्याला?
2 वर्षामध्येच चांगल्या पद्धतीने फळे लागण्यासाठी 3 वर्षे लागतात. याचं काय असं असतं की आपण पाऊस पडून गेल्याच्या नंतर ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये पाण्याचा ताण द्यायचा झाडाला. नोव्हेंबर एंडिंगला पाणी गळली त्याची पूर्णपणे, नंतर खत द्यायचं झाडाला. खत दिल्याच्या नंतर झाडाला पूर्णपणे म्हणजे फुलंच निघतात पानाच्या अगोदर. चांगल्या पद्धतीने ताण बसला ना की भरपूर प्रमाणामध्ये सेटिंग चांगलं होतं फळांचं.
आमच्या काही प्रेक्षकांनी जर तुमच्याकडनं ही फळझाडं घेतलीत तर त्याचं तुम्ही मार्गदर्शन करणार का, कशा पद्धतीने त्याला?
हो, नक्की नक्की नक्की. जोपर्यंत फळझाडांना ते फळं लागत नाही तोपर्यंत प्रत्येक फळझाडाचं आपण मार्गदर्शन करतो सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना. कुणीही कधीही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकतं आणि कुठल्याही फळझाडाविषयी काही अडचण असेल तर बिनधास्तपैकी विचारू शकता.
आणि याचं संपूर्ण महाराष्ट्रात जर पाहिजे असेल तर मिळू शकतात करू?
हो हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळतं, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, ठीक, धन्यवाद.